तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मलकापूर ते सोलापूर दररोज सकाळी धावणारी बस 9 जून रोजी मोताळा शहरात काही बिघाड झाल्यामुळे बराच वेळ उभी होती. यामुळे प्रवाशांना नाहकचा त्रास सहन करावा लागला. या एसटी बसमधील बरेच प्रवासी देऊळगाव राजा, बीड, सोलापूर येथे जाणारे होते. यामध्ये वयोवृद्ध प्रवाशांचा सुद्धा समावेश होता. मलकापूर बसस्थानकामधील अधिकारी कर्मचारी फोन उचलत नाहीत आणि उचलला तर उडवाउडवीची उत्तरे देतात. मलकापूर आगाराच्या गलथान कारभाराचा लांब जाणाऱ्या एसटी प्रवाशांना नाहकचा त्रास सहन करावा लागतोय. MCN news मराठीसाठी कृष्णा पाटील, मोताळा.
मलकापूर ते सोलापूर जाणारी ही बस आहे. ही बस जवळपास पाऊण तास झाले तेव्हापासून ही बस इथं मोताळ्यामध्ये थांबलेली आहे. अजूनपर्यंत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची कुठली बस इथं उपलब्ध झालेली नाही आहे.
किती वेळ झाला बस उभी आहे?
जवळपास पाऊण तास झालाय बस उभी आहे.
मग काही ST महामंडळाने काही
काही रिपोर्टच नाही आहे. त्यांना फोन केले, त्यांचे कोणतरी काकर साहेब म्हणून आहेत, ते त्यांचा पण फोन रिसिव्ह करत नाही. आमचं स्वतः आम्ही केलं तर म्हणतात की 10-15 मिनिटामध्ये बस येईल, उडवडीचे उत्तर देत आहेत.
आपल्याला कुठे कुठे जायचं आहे?
या बसमध्ये बसले सगळे प्रवासी जे आहेत ते बीड, बीड.
आजीबाई, तुम्हाला कुठे जायचं आहे? कुठे जाणार तुम्ही? कुठे जाणार? तर किती वेळ झाले इथे उभे आहेत तुम्ही?
एक तास.
तुमचं वय किती आहे? वय? बर, एक तास होऊन गेला, बस नाही आहे तुम्हाला. फोन केले का महामंडळांनी काही?
ते काकर साहेब म्हणून ते फोन रिसिव्ह करत नाही. आता एकदा फोन रिसिव्ह केला त्यांनी, आता नाही.
तरीही बस आली नाही का? तुमचे फोन उचलत नाही आहे? कर्मचाऱ्यांचे फोन उचलत आहे का?
कर्मचाऱ्यांना उडवडीचे उत्तर देत आहेत. 10 मिनिटात पाठवतो, 15 मिनिटात गाडी पाठवतो म्हणून सांगतात त्यांना.
उडवडीचे उत्तर देत आहे.